ओढ तुला जेवढी आहे तेवढीच मलाही आहे. ओढ तुला जेवढी आहे तेवढीच मलाही आहे. उसवलेल्या सरींची आता आभाळा कुठे गाठभेट आहे. उसवलेल्या सरींची आता आभाळा कुठे गाठभेट आहे. रात चांदण्याची आता मला नीरव अमावस्या आहे. रात चांदण्याची आता मला नीरव अमावस्या आहे. कपारी नदी तुझं नाव खोडीत आहे. कपारी नदी तुझं नाव खोडीत आहे. विसावलेले रस्ते आता वाट सोडित आहे. विसावलेले रस्ते आता वाट सोडित आहे. काळजाची आग पुन्हा पुन्हा चेतत आहे. काळजाची आग पुन्हा पुन्हा चेतत आहे. सावली झाडांची अनोळखी झाली. सावली झाडांची अनोळखी झाली. सुगंध फुलांचा आता कोण पित आहे. सुगंध फुलांचा आता कोण पित आहे. जुन्या ऋतूंचे जुनेच गाणे. जुन्या ऋतूंचे जुनेच गाणे मी नव्याने गात आहे. येशील विरहात तू, येशील विरहात तू, वाट एकटा पाहत आहे. वाट एकटा पाहत आहे. वाट एकटा पाहत आहे.